मौ.आमखोल गावचा शिमगा आणि श्री काळेश्वरी मातेचा महिमा. कोकणवासियांचा आवडता सण शिमगा. कोकणातील प्रमुख सणांपैकी एक असलेला शिमगा म्हणजे होळी, जो मोठ्या श्रद्धा आणि भक्तीने साजरा केला जातो. फेब्रुवारी महिन्याचा शेवट आणि मार्च महिन्यात होणारा शिमगा विशेषतः कोकणवासियांसाठी महत्त्वपूर्ण असतो. यामध्ये ग्रामदेवतेच्या आशीर्वादाने वातावरण रंगवले जाते. कोकणातील ग्रामवासी त्यांच्या नोकरी किंवा व्यवसायामुळे शहरी भागात असले तरी होळीच्या सणाच्या वेळी गावी येतात. हे सण नुसते एक आनंद उत्सव नाही, तर एकता, समृद्धी आणि भक्तीचा संदेश देणारा असतो. शिमगा सणाची परंपरा. कोकणात होळी साजरी करण्याची परंपरा दहा दिवसांची आहे. प्रत्येक दिवशी होळी दहन करण्यात येते आणि दहाव्या दिवशी मोठी होळी उभारली जाते. यामध्ये सुका गवत आणि वृक्षाच्या फांद्यांनी होळी तयार केली जाते. आमखोल गावाच्या ग्रामदेवते श्री काळेश्वरी मातेची पालखी मिरवणूक या सणाच्या खास वैशिष्ट्यांपैकी एक आहे. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आमखोल गावाच्या ग्रामदेवतेची पालखी मिरवणूक आसपासच्या गावातून जाऊन भक्तांना दर्शन देत भक्तिमय वातावरण निर्माण करते. पालखी मिरवणुकीची आखणी. आमखोलच्या ग्रामस्थांनी यावर्षी सहा मार्च रोजी संध्याकाळी पाच वाजता पालखी मिरवणूक वांजळोलीकडे पाठवण्याचे नियोजन केले आहे. ही मिरवणूक दहा मार्चपर्यंत विविध गावांना भेट देऊन पुन्हा आमखोल गावी परत येईल. पालखी सोहळ्यात पारंपरिक वाद्यांचा वापर आणि भक्तांच्या भक्तिमय स्वरांचा ध्वनी गुंजत असतो. खेळी आणि पारंपरिक खेळ. खेळी म्हणजे भक्तीने भारावलेला एक भक्त, जो अनवाणी पायांनी ग्रामदेवतेच्या पालखीसोबत मार्गस्थ होतो. या वर्षीच्या शिमग्यात गावातील नवतरुणांनी पारंपरिक काठी खेळ बानाट्या पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचप्रमाणे पारंपरिक पोशाखात पालखी नाचवण्याचा आणि उत्कृष्ट नृत्य सादर करणाऱ्या खेळांचा उत्साह यावर्षी वाढवला जात आहे. पाटील आणि त्यांची भूमिका. ग्रामदेवतेच्या पालखी मिरवणुकीत पाटील यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. पाटील भक्तांची व्यथा देवतेला सांगून त्यांना सुख व समाधान देण्याची महत्त्वाची भूमिका बजावतात. होळीचा आनंद उत्सव. होळीला उंचावलेले रंग आणि रंगपंचमीच्या दिवशीचा आनंद उत्सव हा सण एकतेचा आणि बंधुतेचा संदेश देतो. सणाच्या अखेरीस ग्रामदेवतेच्या चरणी नतमस्तक होऊन भक्त त्यांचा आशीर्वाद प्राप्त करतात. आमखोल गावाच्या शिमगा सणात पारंपरिक व सांस्कृतिक ठेवा जपला जातो. ग्रामदेवतेच्या आशीर्वादाने हा सण भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो आणि एकतेचा संदेश देत सर्वांना सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सनी गणेश आडेकर, मुंबई.